म्हणजे आज माझ्या घरचे लोक असते तर खूप आनंद झाला असता त्यांना पण इथं मला असं बघून, म्हणजे टीव्हीतच बघायची मी की Home Minister कसं असते. आज स्वतः मी Home Minister Paithani मिळाली मला, हा खूप आनंद झाला खूपच.
सई एक नथनी पाठ.
नथनी द्या दादा.
हा बस झालं, बस झालं. किती जणी क्वांटिटी किती आहे बघा, सगळ्यांना बक्षीस द्यायचं मला. बस झालं, आता येऊ नका वरती कोणी. कार्यक्रम पाहायला आले, तुम्हाला भाग घ्यायची इच्छा होती, आज तुम्ही म्हणजे इथपर्यंत आलात कार्यक्रमाला, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय की मी पण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकले. नाहीतर मला असं वाटत होतं की आम्ही अपंग काहीच करू शकत नाही. फक्त माझी खूप इच्छा होते, मला सगळ्या गोष्टीत म्हणजे इंटरेस्ट आहे की मी करू शकते, पण काही पायामुळे मी
पण माऊली, आज तुम्हाला Home Minister करायचं मी ठरवलेलं आहे. तुम्हाला पैठणी तर दिलेलीच आहे. आता मानाची पैठणी तुम्हाला आपण दादांच्या माध्यमातून देतोय. तुम्ही Home Minister न खेळता एकदा टाळ्या वाजवल्या तो सगळ्यांच्या. पण आज कार्यक्रम बघून तुम्ही हसलात मनमुराद, काय वाटतंय?
खूपच छान वाटतंय, खूपच. आयुष्यात कधीच नाही मिळाली अशी संधी मला. या संधीचं सोनं झाल्यासारखं वाटतंय मला. म्हणजे आज माझ्या घरचे लोक असते तर खूप आनंद झाला असता त्यांना पण इथं मला असं बघून, म्हणजे टीव्हीतच बघायची मी की Home Minister कसं असते. आज स्वतः मी Home Minister Paithani मिळाली मला, हा खूप आनंद झाला खूपच.
या, या माऊलीला आमच्या कार्यक्रमाच्या वतीनं दत्ता सर अकराशे रुपयाची भेट आणि सोबत ते सोन्याची नथनी पण आणा. थांब दादा, दादा दत्ता सर आणतात कारण की
माझ्या मिस्टरांना बा.
अहो यांच्या मिस्टरांना प्लीज बोलव यांना, आपण खरंच ऐकावं इच्छा असते Home Minister झाल्यावर. ते एकदम मस्त टाळ्या वेळा वाजवायला लागल्या, मला थोडंसं हे वाटलं.
मला खूप आनंद वाटला की माझ्या मिसेसने या कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि तिला या कार्यक्रमाची माहिती मिळाली. तेव्हापासून तिला खूप उत्कंठा उत्कंठा लागली होती या कार्यक्रमाची. पण आज या बाळाला मी सांभाळलं, त्याच्यामुळे मी इथे येऊ शकलो नाही. मी मध्ये हो, माझा मुलगा आहे.
तुमचा मुलगा आहे
हो.
हा, चालतो वगैरे व्यवस्थित?
हो, चालतो चालतो.
त्याला पण आपण त्याला खाऊला पैसे देऊयात दादा. त्याला त्याला फाय हंड्रेड द्या वाटलं असतं त्याला. धन्यवाद. आणि तुम्ही या ना इकडे दोघांना. आल कुठे ना कुठे असे काही दोघांचे असे नजरे.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव, नव्या घरामध्ये काय नवीन घडलं, संसाराचा संग सार वेगळं होईल दिसत. माझा सोन्याचा संसार. चंद्रा इजला कशान सक सजन सांग लुक लुकणारा दिवा, वटवा दुपारी कुंभ संगराया जीवन आता नवा, सार नट खट नट खट अवघड याची तरणी ताटी कपड्याची अशी नट खट सारी नजरेत नागनवरी अवतरली सुंदरा कन्या. हो हो क्या बात है. हो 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 हो. भाविका रंगली सगळा चंद्रा. धन्यवाद. वन टू टाळ्या वाजून ताईसाठी. Thank you.